परळी विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने अनवरभाई शिरसाळ्याचे सरपंच अनवरभाई युवक नेते यांनी जी सर्वप्रथम भव्य दिव्य अशी रॅली काढली त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि या शहरात हे सर्व रस्ते पाहिले, या ठिकाणी आमचे राजेश देशमुख साहेब आहेत, काळे साहेब आहेत, आमचे चोपडे साहेब आहेत, नारायणरावजी आहेत, शेतकरी नेते आमचे गंगाधरप्पा बुरांडे यांचे चिरंजीव ॲडव्होकेट अजय बुरांडे साहेब आहेत, आमचे नेते उत्तमदादा आहेत, आमचे नेते आदरणीय ॲडव्होकेट माधव जाधव आहेत, कालदासाहेब आपेट साहेब आहेत, पांडे साहेब आहेत, कुळे साहेब आहेत, बडे साहेब आहेत, पालिवाल साहेब आहेत, सर्वच या ठिकाणी लोक सर्व नेतेजन आमचे अयाजभाई आहेत, सर्व या ठिकाणी उपस्थित. आत्ता कुणी राहिले असं नाही. या परळी मतदारसंघातले सर्व जे जे चांगले माणसं होते ते ते आता पहिल्यांदा एका जागेवर आले. प्रत्येकाला पहिल्यांदा असं वाटायलंय की आता लोक ह्या कारभारला कंटाळून गेले. ही कारभार म्हणजे काय आहे? कारभार म्हणजे धनंजय मुंडेचा कारभार म्हणजे अराजकता, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. कुठं गावात प्रचार करायला बघितले का? त्यांना रस्त्यावर कुठं धुरळ्यात बघितलं का? रॅली वगैरे काढला, त्यांच्या अंगावर धुरळा उठला असं दिसायला का? काही त्यांचं जागरण वगैरे दिसायला का? काही नाही. काही दिसायला काही? तो कारभार कुठल्या गुहेतून चालू आहे? म्हणजे घराच्या बाहेरच निघायचं नाही, निवांत फक्त नुसतं पैसे, इकडे एक बॅग पाठवा, तिकडे एक बॅग पाठवा, तिकडे एक बॅग पाठवा, तिकडे एक बॅग पाठवा. ह्या कुठल्या बॅग आहेत? रेतीच्या, विम्याच्या, राखाच्या, बोगस बिलाच्या. अहो कारभार ही अराजकतेचा कारभार थांबणार आहे का नाही? या कारभारला कंटाळलेली ही आता सगळी जनता आहे. ही जनता कंटाळून गेली या कारभारला. आता त्यांना स्वच्छ प्रतिमेचा, रोज भेटणारा, रोज रामराम करणारा, कुठेही बसून चहा पिणारा, लोकांच्या सुखदुःखात येणारा, लोकांना सहज भेटणारा लोकप्रतिनिधी आवश्यक आहे, आमदार आवश्यक आहे. आणि या ठिकाणी बघितलं, अहो काय धुरळं या शहरात, शिरसाळ्यात एक रोड चांगला नाही पांडे साहेब. किती वर्षाची सत्ता आहे, काय आहे? खाली रोडच्या वर सगळ्या प्लॅस्टिकच्या बॅगा हाताळायला दिसलं मला तर प्लॅस्टिकचा रोड वाटला. म्हणजे धुरळा आणि त्याच्यावर प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि त्याच्यावर प्लॅस्टिकच्या ते बिसलरीची बाटली आणि त्याच्यावर चढालेले आपण. काय विकास आहे साहेबाचा? काय मुंडे साहेब म्हणजे बाबा बाबा बाबा.
तर आता लोक खऱ्या अर्थानं कंटाळलेत. हे का निवडून आलते? हे फक्त गोपीनाथ मुंडे साहेबाचे वारसदार होते म्हणूनच ह्यांना संधी मिळाली, नाही काही कारण नाही. कुठलं यांचं कर्तृत्व नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. गोपीनाथ मुंडे साहेब असायचे त्या काळात आम्हाला विमा मिळायचा. जुलै ऑगस्टमध्ये साहेबांना एक स्टेटमेंट करायचं, जर शेतकऱ्याला विमा दिला नाही तर अधिकाऱ्याला रोडवर फिरू देणार नाही, एवढंच म्हणायचं. त्याही काळात आम्ही सेकंडमध्ये लिडरशिप होती. आम्ही लगेच शिवाला बोलायचं, तालुका कृषी अधिकाऱ्याला बोलायचं, BDOला बोलायचं, तहसीलदारला बोलायचं आणि अनिवार्य आम्ही 50च्या पुढं कशी जाईल याचा प्रयत्न करून शेतकऱ्या गरीब माणसाला विमा मिळायचा. हा भागच दुष्काळी आहे, दुष्काळी भाग आहे हा, विमा मिळायचा. त्याच्यानंतर विमलताई मंत्री झाल्या, पालकमंत्री झाल्या, त्यांच्याही काळात आम्हाला विमा मिळायचा, अनुदान मिळायचं, मदत व्हायची. त्याच्यानंतर पंकजाताई झाल्या, त्याही काळात आम्हाला विमा अनुदान हे सगळं मिळायचं. माननीय धनंजय मुंडे साहेब 2019ला आमदार झाले. 2020ला त्यांनी बजाज अलायन्स कंपनी बीड जिल्ह्यात पहिल्यांदा आणली. बडे साहेब पहिल्यांदा आणली. या बजाज अलायन्स कंपनी आल्यानंतर या देशातला सगळ्यात उच्चांक करून शेतकऱ्यांनी विमा भरला आमच्या जिल्ह्यात. भरला का नाही पुराणे साहेब? उच्चांक झाला त्या दिवशी त्यावेळेस. आणि 2020ला आम्हाला 13,500 रुपये हेक्टर प्रमाणे विमा संपूर्ण जिल्ह्याला मंजूर झाला. त्याचं वाटप झालं का?
नाही.
नाही झालं. कुणी केलं नाही?
पालकमंत्री.
पालकमंत्री. कोण याचा दोषी खरा?
पालकमंत्री.
सर्वसामान्य माणसाचं रक्त पिणारे माणसाचं आहे. आणि नेता म्हणून मिरवतात, मोठ्या थाटामाटात येतात, मोठ्या मोठ्या गाड्या आणि त्यांची पोझिशन आणि त्यांचा लवाजमान, त्यांचा ते धिंगाणा, हे बघून लोक परेशान आहेत. म्हणजे नेता काय म्हणत त्याला, तुपाशी आणि जनता उपाशी. आणि पुन्हा बघा आमचं काय आहे, बघा बी म्हणत नाही, येतच नाही, मतच मागायला येत नाही साहेब. आणखीन एकदा धनंजय मुंडे कुणाला म्हणलं हात जोडून मला पुन्हा दर्शन घेतला घेतो हातवारी करा, आमची कंबर गेली दर्शन घेऊन घेऊन, मत द्या साहेब, मत द्या साहेब.
नाही नाही, कुणाला नाही.
हा? मग आमची कंबर गेली दर्शन घेऊन घेऊन. पालकमंत्री मला असं वाटत नाही तर थोडं छातीत तरी वाकले दोन, काहीच आवश्यकता नाही. पैसे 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 पैसे. अरे वा, सर्व काही पैशानं होत नाही.
बगल बच्च्यानं सर्व काही होत नाही. सर्वसामान्य माणसाचं काम करावं लागतं, सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात यावं लागतंय, सर्वसामान्य माणसाला भेटावं लागतंय. मतदाराला वाटलं पाहिजे आपला माणूस आहे, आपला नेता आहे, आपण ह्याला बोलू शकतो, त्याला आपण मांडू शकतो, त्याला बोलू, याला प्रेमानं केव्हा तरी आपला कवटाळू शकतो. ही लोकांचा आत्मविश्वास निर्माण झाला पाहिजे. ह्याला नेता म्हणतात. कोण आहेत? विलासराव देशमुख साहेब होते लोकनेते. प्रत्येक माणसाला वाटत आपला नेता आहे. विजयसिंह मोहिते पाटील नेते, प्रत्येक माणसाला आपला नेता आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत, लाखो लोकांच्या प्रत्यक्ष भेटी झालेल्या नाहीत, पण तरी सुद्धा माणसाला वाटतं हे आपला नेता आहे, आमचा माणूस आहे. का वाटतं? 2014च्या आधी सोयाबीनला भाव या महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांनी 12,000, 11,000, 10,000, 9,000, 8,000, 7,000 घेतलाय. घेतला का नाही चोपडे साहेब? केव्हा घेतला? 2014च्या आधी. 2024 आहे साहेब. आज काय भाव आहे सोयाबीनचा?
3200 350, 3200 350.
3200, 350, 3700, 3800.
हा 350.
प्रचंड भाव धरा तर 4000 धरू. 4000 म्हणजे किती? 4 1 4, 4 2 8, 4 1 कम 12. कवा होता? 12ला. 24ला
4000. काढायला 5000.
एक सोयाबीनची पिशवी काढायला 5000 खर्च.
5000.
पोत 1800ला, फवारायला
200 रुपये काढायला. हा, त्याचं गणित काढता येत नाही, त्याचं गणित काढता येत नाही.
2000 बाट. हिशोब सर्वसामान्य माणूस वैतागून गेला, सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झालाय. या उद्ध्वस्त झालेल्या माणसाला वाचवायचं असेल आता तुमच्याकडे एकच पर्याय, ते महाविकास आघाडीचं सरकार आहे. महाविकास आघाडीचं सरकार. तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो, 19ला सरकार आलं आणि उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले. त्यांनी घोषणा केली, सर सगळं 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालं का नाही?
झालं झालं झालं, सगळ्याला मिळालं.
सगळ्याला मिळालं का नाही? त्याच्यानंतर एक मध्ये घोषणा झाली, फडणवीस साहेबांनी केली, 20 अटी टाकल्या, कुणाला कर्ज माफ झालं?
नाही
नुसत्या बोल तापा बोल तापा बोल तापा. आणि त्यांचे चेले बंगल्याहून आदेश, बंगला बंगला. आता ही सगळी जनता बघून आता ही बंगला हपकून गेलाय. बघा जरा बंगल्याला म्हणा जनता आता काहीच नाही त्यांच्या डोक्यात, फक्त आता वाटप डोक्यात असेल. वाटप बी आता सांगितलं, मग आता आमच्या नेत्यांनी सांगितलं, हा हे आपलंच आहे, हे आपलंच आहे, आपलंच आहे.
नाही नाही, वाटप घेऊन बी करणार मग तसं तुम्ही टेन्शन घेऊ नका देशमुख साहेब. सगळं त्यांना चांगलं धाबाळ आहे आता.
हा आता या आबाडा या ठिकाणी देणार आपण सर्वजण. त्याच्यात त्यांना बांड पोऱ्या बघा जरा थोडं.
2 वर्ष सरपंच झालेत, एक काम करू दिलं नाही. पालीवाल साहेब, दुर्दैवी गोष्ट आहे ही. एक काम या माणसाला करू दिलं नाही साहेब. काय पाप केलं या माणसाला सरपंच होऊन? सगळ्या गावांनी निवडून दिले. 3 कोटी रुपये या ठिकाणी पडू नयेत. काय नाही, फक्त काम अडवायचं, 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 सडवायचं, जिरवायचं. अरे म्हणजे सामान्य माणसाला जगायचंच नाही, कुठलाही अधिकार ठेवायचा नाही. किती गोंडस लेकरू बघा थोडा चेहरा. हा, 2 वेळेस पद उडविलं, त्याच्यातून पुन्हा वाचलं. बीड जिल्ह्यातला सगळ्यात कमी वयाचा सरपंच कोण? आणि ती कमी असल्यामुळं ती केस कोर्टात गेली. वय 10-5 दिवस माग पुढं माग पुढं उभारण्यात. मग कवळा लेकरू आहे, अनुभव नाही, काही नाही, काही नाही. आपलं कुर्ल्यामध्ये सगळं तुम्ही सगळ्यांनी चांगला माणूस असल्यामुळे दिलंय. 100 आता असलेल्या लेकराला अडवून त्याची जिरवून सगळी कड लावायची म्हणजे आहे का काही उपयोग? ही पाप आहे. त्याच्यामुळे ही लोक खवळलेले आहेत. आता खवळलेली जनता आता कुठे थांबणार नाही. इथून पुढच्या काळात परळी मतदारसंघाच्या विकासासाठी कटिबद्ध राहू. आणि उरलेले ही जी आता जे सांगितलं की या ठिकाणी आमचे जे पैसे शिल्लक आहेत 3 कोटी रुपये ग्रामपंचायतीच्या विकासाचे, या 3 कोटीला महाविकास आघाडी आली की लगेच विकासाच्या कामासाठी हे सगळे दार खुले करू आणि सिरसाळ्याचा विकास जोरदार पद्धतीने करू. एवढंच या प्रसंगी बोलतो. माझी खून आहे, माझं नाव आहे नंबर 3 ला राजेसाहेब श्रीकिशन देशमुख. खून आहे तुतारी वाजवणारा माणूस, याच्या पुढचं बटन दाबा आणि राजेसाहेब देशमुख यांना विकासासाठी मुंबईला पाठवा. एवढंच या प्रसंगी बोलतो. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.